Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे A C, non A C, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता आर एस नंबर एकशे पंच्याहत्तर स्लॅश सात, प्लॉट नंबर सतरा, you number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number सत्तर सत्तावन्न झिरो पाच झिरो तीन झिरो तीन, एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव नव्याण्णव एकोणऐंशी आणि प्रवीण पाटील सत्तर सत्तावन्न झिरो पाच वीस वीस. धन्यवाद.
शहीद भगतसिंग बागेमध्ये हास्ययोग मंडळ यांचा पंचवीसावा रौप्य महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. शहीद भगतसिंग हास्ययोग मंडळची स्थापना अठरा दोन दोन हजार साली करण्यात आली. दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीसला पंचवीस वर्ष पूर्ण झाली. रौप्य महोत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. शहीद भगतसिंग योग मंडळाचे संस्थापक अध्यक्ष रवी पाटील आणि पदाधिकारी, सदस्य यांनी सामाजिक उपक्रमाने कार्यक्रम घेण्यात आले. प्रथम भगतसिंग उद्यानमध्ये आनंदमयी आणि उत्साही वातावरणात मोठ्या संख्येने उपस्थित असलेले हास्य युवक मंडळाचे सर्व सदस्यांनी प्रभात फेरी काढून एक आदर्शवत कार्य व हास्ययोगचे महत्त्व सर्वांना दर्शवण्यात आले. सर्वांचा चेहरा तेजस्वी, खळखळून हसण्यासारखा दिसत होता. संस्थापक अध्यक्ष रवी पाटील, रमेश देसाई, राजगोंडा पाटील, डॉक्टर बाफण्णा, बाळासाहेब रुईकर, लक्ष्मण घंटा, गोविंद टिळके. शहीद भगतसिंग उद्यानमध्ये भगतसिंग पुतळ्यास त्यांनी हार आणि पुष्पगुच्छ अर्पण केला व रौप्य महोत्सवानिमित्त मोठ्या उत्साहात सर्वांच्या उपस्थितीत केक कापण्यात आला. महत्त्वपूर्ण बाब, सामाजिक उपक्रमामध्ये मेडिकल असोसिएशनचे संजय कोल्हे यांनी रक्त तपासणी कॅम्प आयोजित केलं होतं. सर्वच प्रौढ व युवकांनी तसेच अनेक सदस्यांनी रक्त तपासणी करून घेतली. संस्थापक अध्यक्ष रवींद्र पाटील यांनी सूत्रसंचालन करताना हास्य योग केल्याने आयुष्यमान वाढतं आणि आरोग्य व्यवस्थित राहते असं आवर्जून महत्त्व सांगितलं. तसेच सर्व मान्यवरांनी भगतसिंग उद्यानमध्ये सर्व वनस्पतींचे सुशोभीकरण, मुलांच्या खेळण्याचे साहित्य व्यवस्थितरित्या आहे की नाही ते पाहणे, सर्वच बाबी वेळोवेळी महानगरपालिकेला निवेदन देऊन हास्यच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देऊन चांगले कार्य केलं आहे असे वेळोवेळी निदर्शनास आलं आहे. शहीद भगतसिंग उद्यान इचलकरंजीमधील नागरिकांसाठी एक मोठे उद्यान आकर्षक ठरलं आहे.
पंचविसावा वर्धापन दिन हास्य योगचा सर्व सदस्यांनी सामाजिक उपक्रम नियोजनबद्ध केला आहे. हास्य योग मंडळ स्थापन झाल्यानंतर अनेकांना आरोग्याचा फायदा झाला आहे. नियमित योग, व्यायाम, हास्य केल्यानेच आपल्याला एक नवसंजीवनी मिळते. त्यामुळे वृद्ध असो, युवक असो, कोणालाही या बदलत्या वातावरणामध्ये त्रास होत नाही किंवा कोणताही रोग जडत नाही. यानंतर चहा पाण्याचा कार्यक्रम सुद्धा घेण्यात आला व वर्धापन दिनानिमित्त सुकुमार चौगुले आणि लक्ष्मण घंटा यांनी रविवारी स्नेहभोजनाचं आयोजन नियोजनबद्ध ठेवलं आहे, असे सर्वच मान्यवरांनी सांगितलं. रोज सकाळी नियमितपणे योग व हास्य गाणी तसेच व्यायाम घेणे व शिकवण्यासाठी प्रशिक्षक म्हणून बसाप्पा वरद, शंकर लाखे, अरुण केटकाळे, जगन्नाथ बजाज आणि मल्लिकार्जुन तग्गी अभिमानास्पद नियमितपणे महत्त्वपूर्ण भूमिका निभावत आहेत. सदस्यांनी टाळ्या वाजवून, हास्यगीते गाऊन परत परत एकदा मनोरंजन करत हास्य योग पंचविसावा वर्धापन दिन उत्साहात साजरा करत आहेत. शेवटी आभार प्रदर्शन अल्पेश जागड यांनी केलं. पंचविसावा वर्धापन दिनाचं शहीद भगतसिंग उद्यानमधील सर्व पदाधिकारी, अनेक सदस्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. लोकहिरा न्यूजसाठी इचलकरंजी प्रतिनिधी नितीन दबडे.